काही. आणि त्यानंतर
की एक माणूस काय करू शकतो, तर एक माणूस इथल्या व्यवस्थेच्या छाताडावर नाचत स्वतःचं स्वराज्य उभा करतो आणि आपण त्याला छत्रपती शिवराय असं म्हणतो आणि महाराजाला नतमस्तक होतो, वंदन करतो. एक माणूस पॅकेजची नोकरी जर शोधली असती तर विदेशात कितीही पॅकेज भेटलं असतं, पण माझ्या गरीब दिनदुबल्या झोपडीत दिवा गेला पाहिजे, तिथला माणूस शिक्षणाच्या प्रवाहात असला पाहिजे, म्हणून तो एक माणूस असलेले आमचे सर्वांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाला घटना देतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवराय आणि बाबासाहेब खऱ्या अर्थानं राजकारणांची प्रेरणा आहे. पण आम्ही आमची अवस्था काय, आम्ही मताकरता सगळ्या राष्ट्रपुरुषांना वापरतोय, त्यांचे फोटो वापरतोय, त्यांचा विचार प्रत्यक्षात आम्ही स्वीकारत नाही. मी प्रस्तावनेमध्ये आपल्या सगळ्यांना सांगितलं की मला इथली शाळा बदलायची, मला इथली स्मशानं सुंदर करायची, मला इथला गावगाडा बदलायचा आहे. आणि ते बदलण्यासाठी सत्ता म्हणजे जादूची कांडी नाही, ते बदलण्यासाठी सत्ता हे एक साधन आहे. ते साधन घेऊन मला लोकांच्या दारात जायचंय, लोकांची मनस्थिती बदलून, लोकांचा विचार बदलून एक सामूहिक संघ प्रणाली, एक सामूहिक विचार, एक संघटनात्मक बांधणी गावगाड्याची, पक्षी अभिनिवेशाच्या पलीकडे जाऊन, आणि त्या अर्थानं आम्ही गावगाडा उभा करू शकतो का? आज हेच विषय, विकास म्हणजे काय, रस्ते, नाल्या, पाणी म्हणजे विकास का? तर नाही. आपली एकमेकाबद्दलची कलुषित होत चाललेली मनं हा सुद्धा विकासाचा एक भाग आहे. आज जाती जाती धर्मा धर्मांमधली भांडणं हा सुद्धा एक विकासाचा भाग. आज धुऱ्या बंधाऱ्याहून आमच्या रक्ता नात्यातल्या भावासोबत जर आम्ही जे भांडतोय हा सुद्धा एक विकासाचा भाग आहे. हा आश्वासक अर्थाचा गावगाडा उभा करायसाठी माझं राजकारण कारणी लागावं एवढी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि काही अडलं तर तुम्ही सगळे आहेच, माझं चुकतंय असं जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा नक्कीच एक कौटुंबिक सदस्य म्हणून मला तुम्ही त्यावेळेस माझ्या कानात सांगावं, मला जागरूक करावं, अशी तर रास्त अपेक्षा माझी राहीलच आणि राहिलीच पाहिजे. पत्रकार म्हणूनच विचारायचा.
पत्रकार म्हणून पत्रकार विषय बाजूला द्या, पण माझ्या जे राजकीय घडामोडी झाल्या माझ्यासोबत, म्हणजे माझा परिचय सांगतो तुम्हा सगळ्यांना. मी सचिन मांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार. माझ्या जडणघडणीमध्ये प्रवीण भाऊ गिते यांचा खूप महत्वाचा वाटा आहे.
एक विशेष म्हणजे त्यावेळेस मला ओबीसी तालुका अध्यक्षपद दिलं, तर त्यावेळेस प्रवीण भाऊची आणि माझी भेट पंचायत समितीसमोर झाली. तिथे रवींद्र कौशिक ग्रामसेवक होते आमचे. तर यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की तू त्या विचारधारात आहे, तुला विरोध होणार आहे, सर्व गोष्टी होणार आहे, तर त्या विचारधारा ठाम राहा. त्यानंतर विधानसभा झाली. विधानसभा वेळेस थोडं गोंधळलेली स्थिती होती, तरी प्रवीण भाऊ मार्गदर्शन केलं की ठाम राहा, जिथं आहे तिथंच राहा, सत्तेच्या मागं पळू नको, सत्ता काय आज आहे उद्या नाही, पण तुझ्या विचाराशी तू प्रामाणिक राहा. म्हणजे ज्या ज्या अडचणी मला पक्षाच्या बाबतीत आल्या, समजा माझी कुठं गोंधळी स्थिती निर्माण झाली, तिथं प्रवीण भाऊ गीते यांनी मला म्हणजे मोलाचं मार्गदर्शन केलं. माझ्या जडणघडणीमध्ये त्यांचं योगदान खूप मोठं आहे. माझी एक विनंती त्यांना, म्हणून पण आमच्याकडून तुम्ही उमेदवारी घ्या.
तुम्ही काय करा आता, हे कॅमेरे बिमेरे बंद आहे ना रे?
चालू आहे, चालू आहे.
बंद कर कॅमेरे सगळे, बंद कर कॅमेरे, बंद आहे ना सगळे.
साधं पत्राचं घर आहे आमचं आणि कदाचित आम्ही छोटा मोठा जॉब मी पण करतो आणि त्यांनी काय कमवलं काय नाही सगळ्यांना इथे माहिती आहे. तर माझा एक छोटासा क्वेश्चन त्यांच्यासाठी की पुढे चालून समजा आम्ही आमच्या बलबुत्यावर म्हणा किंवा थोडंसं आमच्या आजी सगळ्यांनी मिळून जर आमच्या बलबुत्यावर सध्या पुढे चालून तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झाला आणि आम्ही आमच्या बलबुत्यावर घर बनवलं किंवा गाडी घेतली तर त्याला पुढे 2 नंबरचा डाग लागला का आम्हाला सांगतो. खरं सांगतो किंवा यांनी जे पण काही केलं असेल आता म्हणजे त्याबद्दल वाद नाही, पण त्याला पुढे चालून काय होते, आता आम्ही त्या गोष्ट प्लॅनिंग मध्ये आहोत. पण यांचं आता कसं झालंय, आधी लगीन कोंडण्याचं मग रायबाचं असं करून ठेवलं यांनी. म्हणजे त्यामध्ये गोष्टी प्लॅन होत्या. आता मध्ये या आल्यामुळे असं झालं की उद्या जाऊन हे सदस्य होतील कदाचित, सगळे पत्रकार आहेत म्हणून सांगतोय की ती कंडिशन तशी होईल की हे निवडून येतील आणि ते आम्ही आमच्या बरोबर करू, घर होतील, गाडी असेल, त्या गोष्टी आम्ही प्लॅन केले. पण त्याला काय होतील, उद्या भाऊनी घर बांधलं, भाऊनी गाडी घेतली किंवा ते निवडून आल्यानंतर केलं, बरोबर आहे. तर हा माझं उत्तर काय द्याल तुम्ही?
याचं उत्तर मी सांगतो.
ए, थांबा, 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 थांबा.
कुटुंबाचा सदस्य विचारू द्या.
अरे, कराय का तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आणि हा खूप चिंतेचा आणि खूप
अतिशय अतिशय चांगला प्रश्न आहे. खर तर सगळं झालंय आयुष्यात, आपलं स्वतःचं घर नाहीये. आजही एक पत्राच्या घरामध्ये मी राहतो. उत्तर असं आहे की मी सार्वजनिक जीवनामध्ये ज्या चळवळीतून आलो त्या कार्यक्रमाचा 35,000 रुपये जरी खर्च झाला असेल ना, किंवा एखाद्या 1 लाखाचा जरी कार्यक्रम झाला असेल तर तो कार्यक्रम संपला आणि माणसं घरी पोहोचत नाही त्याच्या आत मी व्हॉट्सअपवर त्याचा हिशोब टाकलाय किंवा हाराचे किती, शालीचे किती, अमुकचे किती, तमुकचे किती, कोण किती दिले, कोणाचे बाकी राहिले, काय राहिले, असं मला मी सार्वजनिक आयुष्यामध्ये जगलो. ज्या दिवशी तुमच्या बलबुत्यानं घर होईल, माझ्याकडून ते झालं नाही हे मी मान्य करतो. बाप म्हणून कदाचित एक पराभूत भावना माझी नक्कीच आहे. मुलगा म्हणून तुम्ही उत्तरदायित्व व्हा, तुमचं घर करा, त्याला तुमचं नाव द्या. आणि मी जसा सार्वजनिक आयुष्यात समाजाला हिशोब दिला तसा तुम्हाला जर काही शंका कुशंका वाटत असेल तर तुम्ही हिशोब या समाजाला, या सगळ्या लोकांना दिला पाहिजे की आम्ही हे घर कशातून गेलं, तू कशातून पैसे आणले, तुझ्या पगारावर किती कर्ज काढलं, याचा सगळा लेखाजोखा ज्या दिवशी तुम्ही समाजापुढं मांडता त्या दिवशी. आणि हा समाज खूप चांगला आहे, हा समाज खूप सुंदर आहे की ज्या दिवशी तुमच्याकडे येणाऱ्या अर्थकारणाची वाट ही खऱ्या अर्थानं सन्मानाची असते, कष्टाची असते, घामाची असते, त्या दिवशी तुमच्या हेतूवर कोणीही शंका घेत नसतो. ज्या दिवशी तुमची वाट श्रमाची नसते त्यावेळेस लोक शंकात्मक अर्थानं त्याकडे बघत असतात. त्याच्यामुळे ते झालं त्याच्यावर तेव्हा बघू, तेव्हा प्रतिक्रिया देतो, तेव्हा मी पण देईन.
खरं म्हणजे त्याच्या प्रश्नामध्ये परिस्थिती अशी आहे.
तो आम्ही सांगतो काय तर ऐकून घ्या. विषय काय आहे?
माईक
तुम्ही थांबा ना, तुम्ही मला बोलता, 2 मिनिट थांबा जरा तुम्ही.
नाही,
ते बोलून राहिले, ऐकलं नाही तर.
नाही बोलता ना,
तुम्ही मला समोर देत का?
बोला बोला बोला.
काय रामदास भाऊ? तुम्ही ऐकत ना थोडंसं. विषय असा आहे की काही काही गोष्टी रक्तामधून येतात. प्रवीण भाऊंना आतापर्यंत जे जीवन समर्पित केले ते सर्वसामान्य लोकांसाठी, शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी समर्पित केले. त्यांनी आतापर्यंत पैसे कधी कमवले नाही. आता मग त्यांना जर पैसे कमवले असते तर मला माहिती आहे त्यांचं कारण, म्हणजे मी सर्वात जुना मित्र आहे त्यांचा, इथं जेवढं सर्वात जुना मित्र आहे. त्यांचे पैसे कमवले असते तर खूप पैसे कमवले असते, पण तो फाटका राहिला, शेवटपर्यंत फाटका राहणार आहे. जर पैसे कमवले नाही तर तो भविष्यातही पैसे कमवू शकत नाही. तर तो किती करोडो रुपये जरी आले तर त्याच्याकडून तो 1 रुपया घेऊ शकत नाही, पैसे कमवू शकत नाही. त्याच्यामुळं ही गोष्ट वेगळीच राहणार की त्यांनी काही जरी करतो तरी तो पैसे कमवू शकत नाही आणि कोणाचे पैसे खाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुला जे करावं लागणार तुझ्या वैयक्तिक याच्यावर करावं लागतंय. तुझा डाग, तुझा करोडो रुपये करोड कमवले तर तुझा डाग त्यांच्यावर लागणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. हा विषय आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल शंका नाहीये. तो असा फाटका आहे, खाली आता आहे, खाली आता जाणार.
रेकॉर्डिंगचा विषय नाहीये.
नाही तो तुम्ही आणि मी हयात असेपर्यंतचा हा संवाद असणार आहे. या संवादातून नव्या विचाराचे जन्म सातत्यपूर्ण होणार आहे, नव्या संकल्पनेचे जन्म होणार आहे. त्या संकल्पना घेऊन आम्हाला पुढच्या काळामध्ये सगळ्यांच्या सहमतीनं सोबतीनं समोर जायचंय. आणि म्हणून या संवादाच्या समारोपाकडे वळत असताना मला वाटतं काही ज्येष्ठ पत्रकार मंडळी आपल्यामध्ये पोहोचते आणि खुर्च्या घे समोरच लाव.
समोर लाव, समोर. नाही नाही, समोर लाव. या सर, इकडे या ना सर. सर इथे या तुम्ही, या या या, इकडे या, इकडे या ना तुम्ही, या इकडे. कार्यक्रम समारोपाच्या दिशेने जाते, म्हणजे बरं झालं तुम्ही लवकर आले. 1, 2, 5 मिनिटामध्ये आम्ही माझी स्वतःची भावना या ठिकाणी आज सर्व मंडळी, माझी स्वतःची भावना मी या ठिकाणी विशद केली. एक तासापासनं अनेकांच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही या ठिकाणी दिली. तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील माझ्याबद्दलचे तर ते तुम्ही नक्की विचारा. काही माईक दे. संतोषराव, आता तुम्ही भगवानरावच्या रोलमध्ये आले. आज तुमची जागा संतोषने घेतली, म्हणजे आम्ही पहिल्या वर्गातून MA pass होऊन पुढे निघलो. आता तुम्ही पहिल्यांदा पहिलीतला प्रश्न, आता तुम्ही थेट प्रश्न विचारा, आम्ही त्याचं उत्तर देऊ तुम्हाला. हा संवाद याच्यासाठी आहे की चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा पत्रकार असतो आणि प्रत्येक पत्रकार हा चळवळीतला कार्यकर्ता असतो. हा सत्कार, हा संवाद पत्रकारांचा आणि एका चळवळीतल्या कार्यकर्त्याचा नाही. हा संवाद पत्रकारांचा आणि उद्याच्या राजकारणी असणाऱ्या एका माणसाचा नाहीये. तर हा संवाद आहे कुटुंबातल्या माणसासोबतचा, की या कुटुंबातला मी आहे, मला सगळ्याला समोर जायचंय, तुम्ही त्याच्यामध्ये काय डिवोशन असणार, तुमचा काय सल्ला, काय मार्गदर्शन असणार, हे सगळं घेऊन आपल्याला जायचंय. कारण पत्रकार हा सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेतील अत्यंत महत्वाचा असा घटक आहे आणि त्याच्या सगळ्या गोष्टींसह ही विचाराची लढाई समोर घेऊन जायची, हा हेतू आजच्या संवाद कार्यक्रमाचा आहे.
तिकिटाचं काय झालं? तुम्ही ते आघाडीतर्फे ते झालं का फायनल?
नाही, अजून काही तिकिटाचं फायनल नाही.
सर, इलेक्शन लागू शकतं सर.
ते आपला संवाद नोकरीला असतानाही सर्वांशी सुसंवाद होता, तुमचा सर्वांचा होता, सुसंवाद होता. सामाजिक अभिसरही चांगलं होतं. प्रत्येकाशी अगदी मिळून मिसळून हे होतं, तुमचं एक सदन होतं. हायस्कूल जवळपास प्रत्येकाची वाचना झालेली आहे. हा जो टाइम निवडलेला आहे आपण पत्रकार करण्याला, त्याचा नेमका उद्देश काय?
कारण यापूर्वी या लोकांनी संवाद होतच होता, फक्त ग्रुप नव्हता, वैयक्तिकरित्या होत होता.
आता संवादाचं कारण असं आहे की अनेकांना म्हणजे अत्यंत धक्कादायक असलेला निर्णय मी काल घेतला. काल मी शासकीय सेवेतून VRS घेतली. अनेकांना धक्का होता आणि पहिल्यांदा आपण ज्या लोकांना धक्का दिला ते सावरायचं काम जर कोण करू शकतं तर सामाजिक अर्थानं माझे पत्रकार बांधव किंवा माझे पत्रकार जे कौटुंबिक आहेत यांनी त्या लोकांना सावरलं पाहिजे, त्यांना धीर दिला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मी एका क्षेत्रातून दुसऱ्या नव्या क्षेत्रात जात आहे. उद्याची वाट ही राजकारणाच्या दिशेने असणार आहे आणि त्या दिशेनं जाण्यासाठी आपला संवाद झाला पाहिजे, आपली चर्चा झाली पाहिजे, आपला मार्ग ठरला पाहिजे, कुठं थांबायचं, कुठं उठायचं, कुठं बसायचं, कुठं जेवायचं हे ठरलं पाहिजे. त्यासाठीच हे एक चर्चेचं संवादाचं माध्यम आहे.
म्हणून मग आता स्वतः पुढे होऊन पुढाकार घेऊन ते मार्गदर्शन करणार पाहिजे. त्यासाठी आमची गरज आहे, आम्ही हजर आहे तुमच्यासाठी. माझं वैयक्तिक आहे.
हो हो हो.
प्रचार करायचं काम होतं.
हा.
आपल्याला आनंद जो नोकरी सेवेमध्ये मिळाला त्या आनंदापेक्षा राजकीय सेवेमध्ये आनंद जास्त आहे, अगोदरच्या सेवेमध्ये आनंद जास्त.
सर असं आहे की अर्धा प्याला सरला म्हणायचं की अर्धा प्याला भरला म्हणायचं, अर्धा प्याला सरला म्हणायचं की अर्धा प्याला भरला म्हणायचं, तुम्हीच सांगा कसं जगायचं, कणत कणत का गाणं म्हणत, कणत कणत का गाणं म्हणत. मला वाटतं मी ती व्यवस्था सोडली म्हणून मी तिच्या नावानं नाक बोट मोडणं काही चांगलं नाहीये. पण एक सांगतो, एक सुंदर प्रश्न तुम्ही उपस्थित केला. शांतता राखा एक मिनिट सचिन, एक मिनिट. एक सुंदर प्रश्न तुम्ही केला. मी कनिष्ठ सहाय्यक म्हणून त्या खात्यात नोकरीला आलो लागलो. खरं सांगतो सर, मी लग्न होऊन आयुष्यात पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही घरी येता तुमच्या बायकोसोबत, जोडीदारासोबत, त्यावेळेस पहिल्या रात्रीचा संवाद काय असला पाहिजे यावर तुमच्या कौटुंबिक जडणघडण आणि कौटुंबाचा शिखर चढत असतो. दुर्दैवानं माणसं पहिल्या रात्री तो संवाद करत नाही. नोकरीत आल्यानंतर पहिल्या दिवशी तुमचं ठरलं पाहिजे की मला माझं नोकरीतलं आयुष्य कसं जगायचं, कसं काढायचं, कसं पुढे जायचं. आणि मी पांडुरंगाच्या मंदिरात बसलोय.
खोटं बोलणार नाही. मी पहिल्या दिवशी ठरवलं की या नोकरीतून मला एकही रुपया खायचा नाही, मला कुठल्याच माणसाला त्रास द्यायचा नाही, मला अनोळखी माणसाच्या चेहऱ्यावरचं समाधान वेचायचं. आणि खरं सांगतो, प्रत्येक कर्मचारी मी ज्या भूमिकेनं जर त्यांना काम, सर लोकप्रतिनिधी नाही तर शासकीय सेवकच देश बदलून दाखवतील, लक्षात ठेवा.
यानंतरही पंचायत समिती स्तरावर किंवा तहसील स्तरावर आमच्यासारख्या लोकांची काही कामं पडली तरी आपण अग्रक्रमाला पुढाकार घेणार.
तुम्ही मलाच फोन करणार आहे अशोकराव. आणि खरं सांगतो, अंतर्मनातली जी ऊर्जा आहे ना ती तुम्हाला बळ प्रदान करत असते. जर आपण एखादी चुकीची गोष्ट करून घरी जर गेलो ना तर आपली नजर ही अपराधीपणाची भाव असलेली नजर असते. आपण आपल्या कुटुंबाच्या नजरेत डोळ्यात डोळे घालून पाहू शकत नाही, कारण आपण अपराध करून घरी गेलेला असतो. मला समाजाच्या डोळ्यात पाहत असताना अपराधी भावानं पाहण्याची गरज निर्माण होत नाही, हे माझं सार्वजनिक आयुष्यातलं यश आहे असं मी मानतो. तुम्ही स्नेहमिलनच्या कार्यक्रमाला आले नाही, त्याचा दंड आहे तुमच्याकडे. कारण स्नेहमिलन कार्यक्रमाचा आपल्या सगळ्यांना सांगायला काही हरकत नाही. आणि मी जे लोक त्या दिवशी स्नेहमिलनच्या कार्यक्रमात होते, मी तुमचं अभिनंदन सुद्धा केलं, जाहीरपणे केलं, माझ्या भाषणात केलं की आणि करतोय. आणि दुसऱ्याही गोष्टी अनेकांना आपल्याला माहीत असेल, मी गोड गोड बोलत नाही पाठक साहेब, तुम्हाला माहित आहे. अनेकदा रामदासराव तुमचा शब्द जरी चुकला काना मात्रा वेलांटी तर मी तुम्हाला फोन करून सांगतो याच्यातलं करेक्शन करून घ्या. अर्थात तुम्ही माझे आहात म्हणून मला वाटतं. भगवानची बातमी वाचली आणि भगवानला जर फोनच नाही केला तर भगवान समजून घेतो काहीतरी गफलत झाली बाबा, फोन नाही आला. मी याची बातमी आली सकाळी वाचली की हे इतके तडफडून अतिउत्साही असते, मला पटकन याची वाचल्या वाचल्या यायला फोन लावा लागतो, भगवानराव बाय लाईन चांगली झाली, ओके झाली, टॅग लाईन चांगली झाली, असं सगळं. आणि बोलत.